मुस्लिम समाजाच्या जमिनी झाल्यावर आता ख्रिश्चन समुदायाच्या जमिनी ताब्यात घेण्याचा केंद्र सरकारचा प्रयत्न असल्याचा आरोप आमदार Jitendra Awhad यांनी केला. वक्फ म्हणजे दान केलेल्या जमिनी बाजारात आणून विकणार असल्याचा सरकारचा इरादा आहे. जवळच्या उद्योगपतींसाठी सरकारचा हा डाव असल्याचाही आरोप आव्हाडांनी केला. त्यानंतर ख्रिश्चन समुदायाकडे सरकार मोर्चा वळवणार असल्याचं आव्हाड म्हणाले.
वक्फ याचा अर्थ दान. त्या दान केलेल्या जमिनी होत्या आणि त्या कोणी असो त्याला विक्रीला परवानगी नव्हती. पण सरकारने आपला हेतू स्पष्ट केला की वक्फच्या जमिनी आम्ही बाजारात आणून विकणार आहोत. म्हणजे आपले जे पुंजीपती आहेत, आपले जे इथले मोठे मोठे धनवान शेठ आहेत, धन्ना सेठ, त्या धन्ना शेठच्या हातात ही जमिनी देण्याचा सरकारचा इरादा आहे. हे आता काही सरकारकडनं लपून राहिलेलं नाही. आता ख्रिश्चनांच्या जमिनी, त्यांचं म्हणणं आहे की मुसलमान समाजाच्या वक्फपेक्षा मुस्लिम ख्रिश्चन धर्मियांकडे अधिकच्या जमिनी आहेत, तर त्या ताब्यात घ्यायच्या.